जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या ठिकाणी माझी असणारी गुरुलेख म्हणजेच माझी महिला शिष्य असणारी सुरेखाताई खांडेभराड ही उपस्थित आहे. ही राहणारा त्या ठिकाणी लोणावळ्याची रहिवासी आहे. लोणावळा हे तीर्थक्षेत्र जेवढं आई एकविरेसाठी प्रसिद्ध आहे तेवढंच ते त्या ठिकाणी आरतपणासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. कारण काय की त्या ठिकाणी असणारं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये असणारे दोन पट्टे म्हणजे मराठी संस्कृती आणि कोकणी संस्कृती या दोन्ही संस्कृतीचा मिश्र संगम हा लोणावळ्यामध्ये बघायला मिळतो. दोन्हीही मराठी भाषिकच, परंतु दोन्हींच्या चालीबोलीमधला फरक, त्यांच्या वागण्यामधला फरक हा प्रामुख्याने केंद्रबिंदू असणारं स्थान म्हणजे लोणावळा. या लोणावळ्यामधून मागच्या वर्षी सुरेखाताई ह्या माझ्याकडे आल्या. त्यांनी माझं उपासना शिबिर केलं. त्यानंतर आई तुळजाभवानीची ज्ञानमाळ घेतली, त्यानंतर आई काळूबाईची ज्ञानमाळ घेतली. साधनेच्या दरम्यान त्यांना जे काही विलक्षणीय अनुभव आले ते अनुभव सांगण्यासाठी त्या स्वतः लोणावळ्यावरून देऊळगाव राजामध्ये आलेल्या आहे आणि फक्त व्हिडिओ बनवण्यासाठीच त्या एवढ्या लांब अनुभव जगापर्यंत सांगण्यासाठी येऊन पोहोचल्या. त्यामुळे आपण हा त्यांचा व्हिडिओद्वारे त्यांचे अनुभव जगासमोर आणणार आहोत. थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर तिने मला असं सांगितलं की भाऊ, मला थोडंसं माईकवर बोलण्याची सवय नाही, मी याआधी कधी व्हिडिओमध्ये बोललेली नाही, त्यामुळे तुम्ही प्रस्तावना द्या. तर सांगायचा उद्देश असा, ज्या वेळेला सुरेखाताईंची काळूबाईची साधना सुरू होती, मी शिकवलेली, त्या काळामध्ये सतत तीन दिवस एक काळा नाग हा सुरेखाताईंच्या घरासमोर येऊन थांबत होता आणि जिथे त्या धावजी पाटलाच्या नावाने दिवाबत्ती करतात त्या स्थानावरती येऊन तो खेळायचा. असं सतत तीन दिवस सुरू होतं. त्याचा व्हिडिओ शूटिंगसुद्धा त्यांनी केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो व्हिडिओसुद्धा पुन्हा प्ले करूया. दुसरा विषय म्हणजे सुरेखाताईंना कुंडलिनी शक्ती जागृतीचे काही विलक्षण अनुभवसुद्धा आले. त्यांच्या कमरेच्या कण्यापासून कुंडलिनी शक्ती जागृतीचा जो संचार व्हायचा ते आपल्या सहस्रकार चक्रापर्यंत म्हणजे ब्रह्मरंध्रापर्यंत जायचा आणि याचे सुद्धा दिव्य साक्षात्कार त्या ठिकाणी सुरेखाताईंना आले. तिसरा मोठा अनुभव सांगायचा म्हणजे त्यांच्याकडे जे काही पेशंट आज रोजी येऊन राहिले किंवा याच्या आधी येत होते तर पूर्वी पेशंटचं त्यांना समजत नसे किंवा हाताला गुणमान येत नसे. जेव्हापासून त्यांनी उपासना शिबिर केलं तेव्हापासून त्यांनी अगदी उचलून उदी जरी दिली किंवा कोणाच्या हातावरती ग्लासभर पाणी जरी भारून दिलं तरीसुद्धा ते पेशंट बऱ्यापैकी बरे होऊन राहिले. अनेक पेशंटला लोणावळ्यामध्ये सुरेखाताईंच्या हाताने गुणवान आलेला आहे. ही सर्व लीला उपासना शिबिराची आहे असं त्या सांगतात. आणि सर्वात मोठा अनुभव म्हणजे सुरेखाताईंचे पती हे बिछाण्यावरती खिळलेले होते, त्यांना हार्टअटॅक येऊन गेलेला होता. याशिवाय अर्धांगवायूची लक्षणंसुद्धा त्यांच्या शरीरामध्ये होती. चालता बोलता येत नसे, जेवण धकत नसे, सुर्ण अंगामध्ये सुया टोचायच्या.
आणि डॉक्टरांनी त्या ठिकाणी त्यांची शक्यता नाकारली होती. त्यांना अगदी I C यूमध्ये ठेवण्यापर्यंत पाळीसुद्धा आली होती. दवाखान्यामध्ये लाखो रुपये खर्च झाले होते. या सर्व बिकट परिस्थितीमध्ये सुरेखाताई यांचे पती म्हणजेच सुरेशराव खांडेभराड हे मृत्यूच्या दारातून वापस आले. हे फक्त आणि फक्त उपासना शिबिरामध्ये शिकलेल्या उपासनेमुळे आणि त्यांनी घरी केलेल्या सततच्या साधनेमुळे. तर आता हे जे काही अनुभव आहे हे त्यांच्या शब्दामध्येच आपण त्यांच्या मुखातून ऐकूया. चला तर मग.
जय जगदंब भाऊ. आज मला तुमच्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये खूप चांगले दिवस आले आणि चांगले मी बघितलं. माझ्या नवऱ्यापासून तर माझ्या मुलापर्यंत, मुलगा एवढा दारू पिऊन येड्यासारखं करायचा, बायका पोरं झोडपायचा, पण तो जशी मी काळूबाईची ज्ञानमाळ केली तर मुलाला काम पण लागलं. नवरा नवरा रोज ते डायजिन किंवा त्याच्या आणि पिऊन त्याला संडास आणि लघवीला यायची, पण ते सगळं काळूबाईची ज्ञानमाळ करून त्याला खूप म्हणजे खूप फरक पडला. आता स्वतःहून गाडी चालवतो, चालतो फिरतो, जेवायला हाताने घेतो. आणि एवढं पण मला तू अंगारा करून तू स्वतः लाव, हे रात्रीचे पहाटे तीनला ते मला बोलले आणि ते अंगारा मी त्यांना लिंबाच्या ह्याच्यामध्ये करून दिला आणि तो लावला आणि तशापासून त्यांना खूप फरक पडला. आणि एक माझ्या सुनाला, तिच्या अंगाहून खूप जात होतं, दोन तीन महिने असं जात होतं, तिने दवाखाना केला पण त्याने काही फरक नाही पडला. मग ती पण मला बोलली, आई माझं थोडं बघा. तर मी बघितलं तर मला त्यांच्या गावाचं दिसलं, तर तसं सांगितलं तर तिला फरक पडला.
बोला बोला, घाबरू नका, बोला, तुम्हाला जे वाटतं ते बोला.
तुळजाभवानीचं दर्शन असं झालं की तुळजाभव मला काय तुमचा अनुभवच नव्हता. मी रोज अशी बोलायची की मला कुठेतरी चांगले गुरु भेटावं. पहिली तर माझी एक ज्ञानमाळ झालेली होती, त्या ज्ञानमाळेमध्ये त्या गुरूंनी मला दोन लाख रुपयामध्ये लुटून खाल्ले. पण तळेगावचे गुरुआई होती.
पहिले गुरु कोणत्या गावचे होते? तळेगावच्या गुरूंनी दोन लाख रुपयाला खाल्लं.
हां हां पण मला काही त्याच्यामध्ये फरक नाही पडला. रोज आमच्या घरी भांडणं, रोज आमच्या घरी भांडणं, लोकं बोलायला लागले, मुलं बोलायला लागले, आई तुझ्या देवापायी घरामध्ये असं असं चाललंय. तर मग आता मी म्हणली मी काय करू, तर मी रोज असं मोबाईल बघता बघता मला एक दिवस असं भाऊंचं मो व्हिडिओ सापडला. मग ते व्हिडिओ बघून बघून मग मी लहान मुलीच्या हाताने त्यांचा नंबर शोधला आणि त्यांना कॉल केला. त्यांनी माझा कॉल उचलला. मी बोलले बघा भाऊ मला असं असं आहे. तर ते बोलले तू येऊन जा, आपण मग उपासनाद्वारे तुझं सगळं काही विलास करू आपण. तर आणि मी आली आणि मला वि पहिल्याच पहिल्याच उपासनाच्या दिवशी मला असा एवढं म्हणजे मला हातापायाला मुंग्या येऊन आणि अशी मी धडाधडा जमिनीवर पडायची. दोन तीन दिवस मला असं सारखं व्हायला लागलं. तर मग मी भाऊंना सांगितलं, तर भाऊ म्हणले हे काय तुझी कुंडलिनी शक्ती जागी झालेली आहे असं आणि दुसरं काळूबाईची ज्ञानमाळ करताना मला साक्षात पहिलं तर ज्ञानमाळेच्या पंधरा दिवस चाळीस दिवसाची साधना होती, तर चाळीस दिवसाच्या पंधरा दिवसातच पहिल्याच पंधरवड्यात तो नाग न रोज संध्याकाळी मी बसली उपासनाला की तो रोज येऊन माझ्या तुळशीमध्ये बसायचा असं. आणि रोज असे ती काळी जा जादूसारख्या अशा बावल्या इकडून तिकडून इकडून तिकडून मला त्या दिसायच्या.
आजूबाजूला ठेवायचं,
मला असं वाटायचे की कोणतरी माझ्यावरती पारं करते म्हणजे असं असं ते मला दिसायचं. तर मी डोळे खोलून ब बघायची तर मग ते मला दिसायचं नाही, डोळे झाकले की ते पारेकरी मला दिसायचे मी काळूबाईच्या उपासनामध्ये. आणि मग पंधरा दिवसांनी तो नाग मला ते ते पण दिसले आणि साई संगीत नागमय. मी असं चार दिवस रोज त्याला बघितलं, पण मी काय घरामध्ये कुणाला सांगितलं नाही तिथं साप येतोय म्हणून. का तर रात्रीचा टाईम असायचा, संध्याकाळचा टाईम, लाईटी घालून मी उपासनाला बसायची. पण लहान मुलगी होती, ती बाहेर बिहेर जायची, मी म्हणायची हातपाय पाय वगैरे लागन. तर मग भाऊंना सांगितलं मी, बघा भाऊ माझ्या घरी असं असं आहे. मग तेव्हा काय मी व्हिडिओ बनवला नाही, नव नवरत्नामध्ये बनवला. नवरत्नामध्ये पण चौथ्या दिवशी त्या रात्रीला त्या दिवशी तो संध्याकाळी चारलाच येऊन बसला नवरत्नामध्ये चौथ्या माळ्याला. आणि चौथ्या माळ्याला जो येऊन बसला, संध्याकाळचा माझा टाईम होता उपासनाचा, मला चाळीस दिवसाची उपासना होती. तो संध्याकाळी जोपर्यंत माझी उपासना संपत नाही तोपर्यंत तो चार दिवस तेव्हा पण येऊन बसायचा. मग तेव्हा मी भाऊंना सांगितलं, तेव्हा भाऊ हा आणि व्हिडिओ भाऊंना पाठवला, भाऊंनी बघितलं आणि व्हिडिओ केला.
आणि त्याचा व्हिडिओ काढ.
आणि जे भाऊ बोलले की मला सुरेखा असं असं बोलायची, मला सगळ्यांना काळूबाई दिसते, सगळ्यांना तुळजाभवानी दिसते, मला काही कधी दर्शन झालं नाही. आणि भाऊ ते मी खरंच त्या दिवशी मी देवापाशी बोलले होते, खरंच बोलले होते.
प्रदर्शन झालं की नाही?
हा हा दर्शन झालं. आणि आता कालच्या शनिवारी पण मी म्हणजे हे जरा आमचे साहेब लोक त्रास देतात, तर मी असं मुलगी बोलते तुला उपासनाला नाही का बसायचं, मी रोज अजून पण बसते. तर बोलते मी मी बोलले नाही, मी एवढे देवाचं करून मी आज उपासनाला नाही बसणार म्हणून. तर त्या दिवशी माझ्या टेबलावरती एवढा मोठा भंडारा पडला होता देवाच्या समोर.
आपोआप.
हा आपाप येऊन.
उपासना शिबिरात अनुभव चमत्कार घडतात की नाही सर्व जगाला सांगितलं
खूप खूप अनुभव चमत्कार मला घडले. मी लोकांना अंगारे देते तर त्यांना पण खूप अनुभव येतात आणि येतात माझ्याकडे. मी माझ्या मनानेच अंगारे देते, असं अंगारे उदी त्या देवाच्या नावाने किंवा माझ्या गुरुच्या नावाने देते, पण त्यांना खूप फरक पडतो.
देवाच्या नावाने.
पहिला तर माझ्या घरामध्ये सगळ्यांना फरक पडलाय.
तर अशा पद्धतीनुसार या ठिकाणी त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये मनोगत व्यक्त केलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदे.
जय जगदंब, नमो आदेश.
व्हिडिओ काढते काय?
खाली येतोय.
जाऊ दे, जाऊ दे. गावात.
यो.
राहू दे तिला तिकडच.
ती तिथंच बसून राहिली. धक्का बिक्का नाही लागला ना कोणी?
धरा पकडा, माझा चहा गार होईल.
कुठं आहे तुळशी पूजा आहे ना?
ठीक आहे.
कुठं?
अरे पाणी लागलं. बघतोय तो. तिथंच बसून राहिली.
तिथं आहे ते. निघला काय?
नाही ना बाबा, पाणी
हा.
बघतोय घरात. ठीक आहे, दरवाजा लावला का तुमचा? भगवंता.
ला ते काय घुसत नाही त्यावर.